हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? प्रीतचा न्यू व्लॉग आलेला आहे. त्याला आई दिसली नाही तर तो कसा रिॲक्ट करतो हे बघ बघ.
माझी आवाज आला. नाही, आवाज येत आहे. तिकडे नाहीये, तिथे नाहीये. बोलवते थांब, बोलवते थांब. काय आलं? आई गेली. लवकर ये. ये ना, ये ना, ये लवकर ये. कुठे आई?
आला माझा सोना आला.
आई कुठे? आई.
हो हो, मारे तिला.
आम्ही चाललो बाहेर. आई गेली, आई गेली. ये बाई, इथे गेली बाई इथे. आई खाली गेली. कोण पाहिजे? चला बाय. चल मम्मी, चल चल लवकर. चल आई, चल मम्मी. चल मम्मी, चल मम्मी, चल.
प्रीतचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनला क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओ येत राहतील.